नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज तेरा जून दोन हजार पंचवीस रोजीची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून सोयाबीनच्या दरात चढ उतार दिसून येत आहेत. तर सध्या आपल्या जिल्ह्यात सोयाबीनला किती बाजारभाव मिळत आहे आणि महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्या मोबाईलवर पाहायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती
मोर्शी, एकूण आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वाधिक दर चार हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे परभणी, एकूण आवक एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वाधिक दर भेटलाय चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती बीड, एकूण आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वाधिक दर चार हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर राहिलाय चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सिंदखेड राजा, एकूण आवक बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये, तर सर्वाधिक दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव, एकूण आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वाधिक दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी, एकूण आवक एकशे चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, सर्वाधिक दर चार हजार दोनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला, एकूण आवक दोन हजार तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे चाळीस रुपये, सर्वाधिक दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट, एकूण आवक एक हजार सहाशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये, सर्वाधिक दर चार हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, एकूण आवक तीन हजार बावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे दहा, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे ब्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव, एकूण आवक आठशे चार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, सर्वाधिक दर चार हजार तीनशे अठरा, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग, एकूण आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, सर्वाधिक दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये.
पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, एकूण आवक पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पाच, सर्वाधिक दर चार हजार तीनशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सत्तर. पुढील बाजार समिती लातूर, एकूण आवक दहा हजार सात क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे अकरा रुपये, सर्वाधिक दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे वीस रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड, एकूण आवक तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वाधिक दर चार हजार चारशे तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. पुढील बाजार समिती वाशिम, एकूण आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, सर्वाधिक दर चार हजार चारशे सत्तर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जालना, एकूण आवक एक हजार नऊशे आठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वाधिक दर चार हजार पाचशे तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती मेहकर, एकूण आवक सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वाधिक दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चिखली, एकूण आवक पाचशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास, सर्वाधिक दर चार हजार नऊशे सव्वीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील आणि शेवटची बाजार समिती मुरुम, एकूण आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे एकावन्न रुपये, सर्वाधिक दर भेटलाय पाच हजार एकशे सत्तर रुपये तर सर्वसाधारण दर राहिलाय चार हजार एकशे साठ रुपये.
तर मित्रांनो, ही होती आजची बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला पण विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद आणि आपला दिवस शुभ असो.